हॅलो.
हम्म काय कुठे फोन उचलणार काय नाही, ब्लॉक करून टाकला अजून.
रात्री ते पोरीला घेऊन आलं, ते आला राग. पण आम्ही काय येडेत का काय रस्त्याला येऊन उभा राहिला करायला.
मग दिल ते ना खर्चा पैसे तुम्हाला.
तरी पण तिला राग आला म्हणली.
काय का खर्चा पैसे दिले मग काय अडचण आहे सांगा बरं.
नाही तर थांब सांगितलं होतं ना पंधरा वीस मिनिटांनी वापस येते म्हणून.
आ?
तिच्या घरी सांगितलं होतं वाटतं ना पंधरा वीस मिनिटांनी वापस येते म्हणून.
काय करते ते?
काय नाही, घरीच असत.
असं आहे का?
हम्म.
घरचे?
घरचं काय काय माहिती.
हम्म, असं आहे का? तुझी कुठून ओळख पडली तिथं?
असंच मैत्रीण आहे हो.
असं आहे होय.
हम्म.
काय व्हायला माणसं तिथे लय होती हो आपल्या ओळखीचे.
हम्म.
हम्म.
घरी गेलत का आता?
हो.
हम्म.
मग काय त्यांच्यापेक्षा तुम्ही बरा नाहीत का? आपण गेलेलं चांगले की बाहेर.
हम्म.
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 मग झालं की जेवण?
नाही, फोन आला होता.
कुणाचा?
तुमचा.
हो, मी मग फोन केलता बाहेर फिरायचा वेळेस.
हम्म. जाऊ दे मग घरी गेलात तर आता.
हा, उद्या कधी बघू मग. दुसरं कोणी एखादं चांगलं असलं तर बघा, आपण चांगला खर्च करीत जाऊ, तसं काय.
हॅलो.
बोल.
हाय पोरगी आहे पण ती हजार रुपये म्हणते बघा.
हजार रुपये असते काय कुठले मला सांग बरं मग.
पोरगी आहे हो, पण गेला म्हणते तसं हे केलं.
हा.
नग म्हणते मग कमी पैसे.
पाचशे रुपये बरं इथं.
नाही म्हणते मग. कशाला उगाच जबर जबरदस्ती.
त्या हि जी हम्म, ह्या ह्याची हिजी तर नाही ना, पण ती नका बरं का.
कोणती?
ती पुढची तुझी काय नाव आहे ती?
नाही नाही नाही.
हम्म.
दुसरी.
चांगली आहे का?
हम्म.
मग जाऊ मग काय त्याला, चांगली असली पाहिजे पण.
चालेल. चला मग आता जाऊ, तुम्ही इकडच आहे तिच्या रूमवर आलेले.
कुठे आहेस तू सध्या?
बीड रोडला. म्हणून.
कुठं शिकू मग मी?
हा, बीड रोडला या ना. प्र प्रशांतच्या वर येतो, प्रशांत बारपाशी येतात का आमच्या इथे येतात.
कुठे शिक पण? तिथं लय माणसं असतात रे माझ्या ओळखीची.
मग थोडं वर या ना, वर येत आम्ही.
असं आहे का?
हा.
तू तिच्या घरी आहेस का बाहेर आहेस?
घरी या.
मग थांबा, मी म्हणल्याशिवाय बाहेर निघू नका. हं?
हो, लवकर या पण उशिरा जमत नाही.
हो, लगेच निघतो मी. हा, काय अडचण.
हो.